नमस्कार. ए पी I Nikam साहेब यांनी चोरीच्या वाहना चोरीच्या वाहनाची मोठी कारवाई. सर, किती जण सापडले गुन्ह्यामध्ये? आरोपी किती जण होते?
बघा, गेल्या मागे अ, फेब्रुवारी महिन्यापासून पुणे पोलीस आयुक्तालयात सिंहगड रोड, भारती विद्यापीठ, कोरेगाव पार्क, बिबवेवाडी, कोंढवा अशा भागात फोर व्हीलर चोरीचे गुन्हे होत होते आणि माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या आदेशाने पोलीस स्टेशन येथे वाहन चोरी पथक नेमण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. त्यानंतर आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री कुंभार साहेब यांनी तपास पथकाचं वाहन चोरी पथक नेमलं. त्या पथकमध्ये मी स्वतः पी एस I Bhandolkar Saheb, police हवालदार उत्तम तारू, राहुल ओलेकर, शिवाजी क्षीरसागर, आबा उत्तेकर, देवा चव्हाण, सागर शेडगे, राजू वेंगरे, चिनू मोहिते असं आमचं पथक तयार झालं. आणि आम्ही पथकांनी वाहन चोरीच्या अनु अनुषंगाने आरोपींचा शोध घेत असताना आमचे काही गोपनीय बातमीदार, तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही आरोपींचा शोध घेत होतो. तर आमच्या पथकाला माहिती मिळाली की हे वाहन चोरी पथकातील जे आरोपी आहे ते वडकीनाला या भागात आहेत असं. आम्ही त्या ठिकाणी सापळा लावला आणि आरोपींना ताब्यात घेतलं. आरोपीकडे चौकशी केली असता त्याने अं, आठ फोर व्हीलर आणि नऊ टू व्हीलर असे जवळजवळ पुणे शहरातील सतरा गुन्हे केल्याची कबुली दिली. आम्ही त्यातील काही फोर व्हीलर वाहनं जे आहेत, नागपूर, शिर्डी, श्रीरामपूर, नेवासा या भागातून त्या ठिकाणी जाऊन तेथील स्थानिक पोलिसांची मदत घेऊन आम्ही ती वाहनं रिकवर केली आहेत.
अं, वाहनं कुठे विकण्याचा प्रयत्न केला होता का? स्क्रॅपवाले वगैरे काय?
त्यांनी त्यातील काही वाहनं जी आहेत ती नागपूर, शिर्डी, श्रीरामपूर या ठिकाणी विकली होती.
त्या स्क्रॅपवाल्यांवर काय कारवाई झाली?
त्या ठिकाणी त्या ज्यांच्याकडे त्यांनी वाहनं विकली होती त्यांच्यावर सुद्धा आम्ही कायदेशीर कारवाई केली आहे. त्यांच्यावर सुद्धा आम्ही त्यांना नोटीस दिली आहे.
आता हे दोघे पती पत्नी आहेत, ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय त्यांना संघटित आहेत का आरोपी?
नाही नाही हे दोघं मिळून वाहन चोरी करत होते. हां, हो.
दोघंच पती पत्नी. आणि ह्या गुन्ह्यात अ, त्याची पत्नी सहभागी आहे का?
हाय आहे. ते सोबत काही गुन्ह्यांमध्ये पत्नी स्वतः होती. ज्या गुन्ह्यांमध्ये पत्नी आहेत त्या गुन्ह्यातसुद्धा आम्ही त्यांना आरोपी करणार आहेत.